नमस्कार, आपण पाहताय अनुवाद आपला न्यूज चॅनल. आजच्या ठळक घडामोडी.
मी एक आंतरराष्ट्रीय पंच, आंतरराष्ट्रीय खेळाडू आहे. अ, एप्रिल महिन्यामध्ये जेव्हा मी आर्यन पब्लिक स्कुल अँड जुनियर कॉलेज नरे येथे मी अ, स- शि- क्रीडा शिक्षक म्हणून कार्य करत आहोत. तर अ, जेव्हा मी स्कूलमध्ये प प्रवेश केला तर माझा इंटरव्ह्यू झाला, पास झालो आणि खूप चांगले खेळाडू आहेत तिथं. फक्त खेळाडू चांगले आहेत आणि खेळाडूंना गाईड करण्यासाठी कोण नव्हतं, तर मी इथं क्रीडा शिक्षक म्हणून गाईड करत आहे. तर सरांना आर्यन आर्यन सूर्यवंशी सर हे शाळेचे संस्थापक सन्माननीय आदरणीय, तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका अ, मी- मिस भाविका मिस, तसेच शाळेचे सर्व वर्ग शिक्षक शिक्ष शिक्षक वर्ग यांचं मनापासून अभिनंदन करतो की आपली शाळा अ, गेल्या गेल्या महिन्यामध्ये हडपसर येथे थाय बॉक्सिंग जिल्हा चा- निवड निवड चाचणी त्या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकविला आणि आता येणाऱ्या नागपूरमध्ये होणाऱ्या राज्यस्तरीय भव्य अ, थाय बॉक्सिंग फेडरेशनच्या वतीने आयोजित केलेलं आहे. तर त्या स्पर्धेमध्ये आपले खेळाडू अ, चांगली कामगिरी करून अ, भेटेल तिथे आणि येणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी वाराणसी येथे निवड होईल. प्रथमतः मी एकतर आर्यन सरांचं एक पूर्णपणे मनापासून अ, ध- अभिनंदन करतो, धन्यवाद देतो त्यांना. आणि त्यांचं कार्य म्हणजे आर्यन सरांचं कार्य म्हणजे खूप वेगळ्या पद्धतीने मला मी पहिला संस्थापक अध्यक्ष बघितलं की एकदम तळागाळीतनं एकदम डीपपर्यंत काम करणारे संस्थापक अध्यक्ष मला लाभले. इथं जागा नव्हती आम्हाला स्पोर्ट्सला, तर सरांना म्हणलं सर आम्हाला जागा नाही आहे स्पोर्ट्ससाठी. तर सरांनी ह्या असा मोठा भव्य इथं टर्फ बांधून दिला आहे, याचा वसुंधरा स्पोर्ट्स अकॅडमी वर्ल्ड. या जागेवर भरपूर काही बॉक्सिंग, क्रिकेट, फुटबॉल आणि लाठीकाठी असे भरपूर कराटे पण चालू आहे इथं. तर भरपूर असे खेळ आहेत की चांगल्या प्र प- पद्धतीने क- करत आहेत आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये या वसुंधरा स्पोर्ट्स अकॅडमीचे खेळाडू आणि आर्यन पब्लिक स्कूलचे विद्यार्थी एक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर चांगली गरुडझेप घेतील हे मी शब्द देतो. धन्यवाद.
माझं नाव तानाजी दत्तात्रय मोरे. माझी मुले आर्यन पब्लिक स्कूलमध्ये शिकत आहेत. अ, त्या पब्लिक स्कूलने मानाजीनगरमध्ये चांगल्या प्रकारे स्पोर्ट्सचं ग्राउंड उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यामुळे मी आर्यन सरांचं अ, आभार मानतो. त्याचप्रमाणे अ, माने सरांचं पण आभार मानतो. ते रेग्युलर दररोज इथं प्रॅक्टिस घेतात, अ, दोन तीन तास प्रॅक्टिस घेतात. तरी अ, इथे मुलांचा चांगला प्रतिसाद आहे आणि ते चांगल्या स्टेट लेवलला खेळावं असं मी त्यांचं हे करतो. अ, उत्साहाने खेळतात ते. तरी त्यांना मी अ, शुभेच्छा देतो की स्टेट लेवलला पण त्यांनी चांगलं खेळावं आणि पुण्याचं नाव रोशन करावं आपल्या.
अ, मी सुनील बोराडे. माझा मुलगा आर्यन पब्लिक स्कूलमध्ये एट स्टँडर्डला आहे. त्यामध्ये स्कूलच्या ॲक्टिव्हिटी आता सध्या फास्ट ट्रॅकवर चालू आहेत आणि मुलांसाठी आर्यन सरांनी हे वसुंधरा स्पोर्ट्स वर्ल्ड हे ग्राउंड अवेलेबल करून दिलं, त्याबद्दल आर्यन सरांचे आम्ही अतिशय आभारी आहोत. आर्यन सरांना जे मु- आर्यन सरांमुळे मुलं जे मोटिवेट होतात आणि त्यांचं स्पीच पण चांगलेलं आहे. आता डिस्ट्रिक्ट लेवलला मॅचेस झाल्या, त्यामध्ये मुलांनी सिल्वर आणि गोल्ड मेडल भेटलेले आहेत. आता ते मुलं स्टेट लेवलला नागपूर येथे चोवीस तारखेला जाणार आहेत चार दिवसासाठी. तर मुलं त्यामध्ये पार्टिसिपेटही करणार आहेत आणि चांगलं प्रतिसादही भेटणार आहे आणि त्यामध्ये मुलांना सिल्वर आणि गोल्ड मेडल भेटेल याची आम्ही अपेक्षा करतो आहे. आणि special thanks for A P S आणि आर्यन सर.
नमस्कार, माझं नाव वैदेही दिलीप खराडे आहे. मी इयत्ता आर्यन पब्लिक स्कुल अँड जुनियर कॉलेज इथे शिकत आहे. सर्वात प्रथम मी माननीय संस्थापक आर्यन सूर्यवंशी सर यांचे धन्यवाद मानू इच्छिते, कारण की त्यांनी आम्हाला वसुंधरा स्पोर्ट्स वर्ल्ड हे ग्राउंड उपलब्ध करून दिलं. आम्ही रोज संध्याकाळी पाच ते आठ या दरम्यानमध्ये इथे थाय बॉक्सिंगची प्रॅक्टिस करतो. आम्हाला चांगल्या पद्धतीने मा शिकवणारे माननीय किरण माने सर आणि कोमल मॅडम इथे शिकवतात. आम्ही आत्ताच डिस्ट्रिक्ट लेवल खेळलेलो आहोत आणि इथे आमच्या शाळेने पहिल्या क्रमांकाचं पदक मिळवलेलं आहे आणि मी एक सिल्वर मेडलिस्ट आहे. आता आम्ही लवकरच नागपूरला जाणार आहोत. इथे सगळे आहेत ते नागपूरला सिलेक्शन झालेलेच आहेत. आता स्टेट लेवलला आम्ही आमची चांगली कामगिरी दाखवू आणि आमच्या शाळेचे, माझ्या आईवडिलांचे आणि आमच्या गुरूंचे नाव खूप रोशन करू. धन्यवाद.
मुसे. मी आता नववीत शिकत आहे. माझ्या स्कूलचं नाव आर्यन पब्लिक स्कुल अँड जुनियर कॉलेज. आम्हाला ग्राउंड नव्हता, मग आर्यन सरांनी आम्हाला वसुंधरा वर्ल्ड वसुंधरा स्पोर्ट्स वर्ल्ड हा ग्राउंड उपलब्ध करून दिला. नंतर मग किरण माने सर यांनी आम्हाला थाय बॉक्सिंगची प्रॅक्टिस केली, प्रॅक्टिस घेतली. मग आम्ही डिस्ट्रिक्ट पुणे जिल्ह्यामध्ये गोल्ड मारला आणि आमच्या स्कूलनी प्रथम क्रमांक पटकावला पुणे जिल्ह्यामध्ये. म्हणून आता येत्या स्टेट स्टेटमध्ये आम्ही प्रयत्न करू की गोल्ड मारायला. नागपूरला प्रयत्न करू की आम्ही गोल्ड मारू आणि आमच्या स स्कूलचं नाव हे करू. धन्यवाद करतो की मी आर्यन सरांना, किरण सरांना.
रुही सचिन पिलाने. मी आता नववी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव आर्यन पब्लिक स्कुल ज्युनियर कॉलेज आहे. आमच्या शाळेचे सर मुख मुख्य सर आर्यन सूर्यवंशी या सरांनी आम्हाला वसुंधरा स्पोर्ट्स हे ग्राउंड उपलब्ध करून दिलं आहे. त्यामुळे आम्ही डिस्ट्रिक्ट लेवल खेळलो आणि आम्ही प पहिला क्रमांक क्रमांक पटकावला. आम्ही सगळेजण नागपूर इथे सिलेक्ट झालो आहे आणि आमचे किरण माने सर आणि कोमल मॅम यांनी आम्हाला चांगले मार्गदर्शन दिले आहे. त्यामुळे आत्ता आम्ही सिलेक्ट झालो आहे आणि माझ्या आईवडिलांचं नाव आणि माझ्या किरण माने सर आणि कोमल मॅम यांना मी मनापासून धन्यवाद मा करते.
माझं नाव कविता सचिन Kshirsagar.
Thank you.
माझी मुलगी फिफ्थ स्टँडर्डमध्ये आर्यन पब्लिक स्कूलमध्ये शिकत आहे. अ, माझी मुलगी आता थाय बॉक्सिंगला इथे ग्राउंडवर येत आहे. तर अ, आर्यन सरांचे मी मनापासून आभार मानत आहे की त्यांनी ग्राउंड उपलब्ध करून दिलं आणि माने सरांचं पण मी आभार मानत आहे की त्यांनी खूप छान मुलांना ट्रेन केलेलं आहे, छान ट्रेनिंग देत आहेत. अ, हडपसरला जेव्हा माझी मुलगी खेळली, व्यवस्थित छान खेळली, तिला मेडल मिळालं आणि आता माझी मुलगी स्टेट लेवलला खेळत आहे. ते पाहून मला खूप छान वाटते. मी आर्यन सरांचे परत आभार मानत आहे की त्यांनी ग्राउंड उपलब्ध करून दिलं.
गुड इव्हिनिंग. माझे नाव कार्तिकी रमेश खवले. मी आर्यन पब्लिक स्कूल व ज्युनियर कॉलेज इथे शिकते व वसुंधरा स्पोर्ट्स वर्ल्ड इथे माझी थाय बॉक्सिंगची ट्रेनिंग सुरू आहे. आता माझी डिस्ट्रिक्ट लेवल झाली. त्यात आमच्या ग्रुपने प्रथम क्रमांक पटकवला व मला गोल्ड मेडल भेटले. ह्या सगळ्याचा धन्यवाद मी माननीय आर्यन सर, किरण माने सर आणि कोमल मॅम व माझे पालक यांनाच करते.
संदीप डिंबळेची मम्मी बोलते. तो इयत्ता नववीमध्ये शिकतो आणि तो यावर्षीच आलेला आहे आर्यन पब्लिक स्कूलमध्ये. आणि जो काही हेच खेळाची स्पर्धा होती ती खूप छान होती आहे आणि याच्याबद्दल आम्हाला अभिमान वाटतो की किरण सर पण खूप छान घेत आहेत त्यांचं आणि आर्यन सरांचं पण thanks की त्यांनी आम्हाला मुफ्तमध्ये ग्राउंड उपलब्ध करून दिलं आणि तो स्टेट लेवलला खेळतो, याचाही आम्हाला अभिमान आहे.
नमस्कार, मी परेश भोर, देवांशी परेश देवांशी परेश भोरचे पालक. माझ्या मुलीचं वजन पहिले पन्नास किलो होतं, आता पस्तीस किलो आहे. ह्या स्पोर्ट्समुळं माझ्या मुलीचं वजन कमी झालेलं आहे आणि ती उत्तम खेळत आहे. स ती त्याच्यामुळं मला खूप म्हणजे बरं वाटत आहे, दिलगिरी व्यक्त करत आहे आणि त्याच्यामध्ये मी आर्यन सरांचे आणि माने सरांचे खूप खूप आभार आहे.